Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
सांगवी तांडा येथील रानातील वस्तीवर लागलेल्या आगीत पशुधनाचे मोठे नुकसान. शेळ्या आगीत मृत पावतानाचे दृश्य बघून डोळे पाणावले. बँकेच्या कामानिमित्त वडिलांसोबत मी रांजणगावला जात असताना लहान बोढरापासून काही अंतरावर जोरात लागलेली आग बघून मी आणि माझे वडील आम्ही मदतीला धावून गेलो असता पत्र्याच्या शेडमध्ये बांधून ठेवलेल्या शेळ्या तडफडून मरत असतानाचे बघून जीव कासावीस होत होता. प्रयत्न करूनही शेळ्या वाचवू शकत नव्हतो, कारण पत्र्याच्या शेडला बाहेरून कुलूप लावलेले होते. जमलेल्या तरुण बांधवांनी दरवाजा तोडण्याचा खूप प्रयत्न केला, पण उलट्या दिशेने समोरून जोरात हवा चालू असल्यामुळे आगीचा भडका असा तोंडावर येत होता. दरवाजाच्या जवळ जाताच आगीची आच लागत असल्यामुळे दरवाजा तोडता येऊ शकला नाही. शेवटी बऱ्याच वेळानंतर घराच्या बाहेर ठेवलेली चावी सापडल्यानंतर दरवाजा उघडेपर्यंत 7 ते 8 शेळ्या मृत पावल्या होत्या. नेमके शेतात राहत असलेल्या कुटुंबातील कुणी घरी नव्हते. जवळच विहीर होती आणि योगायोगाने शेतातील लाईट चालू असल्यामुळे मोटार चालू करून काही प्रमाणात आग विझवता आली. तेवढ्यात अग्निशामक दलाची गाडी पोहोचली आणि आगीवर नियंत्रण मिळवता आला. शेळी पालनावर कुटुंबाची उदरनिर्वाह करीत असलेल्या सांगवी तांड्यातील जमुनाबाई हिरामन जाधव या गरिबी कुटुंबाला शासनाकडून मदत मिळावी तरच हे कुटुंब सावरू शकेल अशी परिस्थिती आहे. तरी लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाने त्वरित या कुटुंबाला मदत करावी. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर धाराशिव, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
छडी, छडी लगा, छडी।
अरे, वो साईड ती लगा, बावरली साईड ती मार, आणू।
अरे, बकरी मरगी। का रे, बकरी मरगी, कती मरगी रे?
चार, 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 पाच।
चार, पाच मरगी।
का रे, बकराई जा।
छडी, छडी लगा, छडी।
अरे, वो साईड ती लगा, बावरली साईड ती मार, आणू।
अरे भाया, fire brigade.
का रे बकरी मर गई? का रे बकरी मर गई? कधी मर गई रे?
चार से चार, चार पाच. का रे बकराईच्या.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.